ब्रेकनंतर बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर या क्षणाची एक अतिशय महत्त्वाची बातमी. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण black box मिळालाय. ब्लॅक बॉक्समध्ये दोन अतिशय महत्त्वाची उपकरणं असतात. पहिलं म्हणजे flight data recorder आणि दुसरं cockpit voice recorder. विमान कोसळेपर्यंत कॉकपिटमध्ये काय बोलणं सुरू होतं, वैमानिक आणि एटीएसमध्ये काय संभाषण झालं होतं, हे सगळं कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड होतं. त्याप्रमाणे टेक ऑफ पासून अपघातापर्यंत विमानातील विविध यंत्रणांची काय स्थिती होती, ते व्यवस्थित काम करत होतं का, हा सगळा डेटा flight data recorder टिपला जात असतो. अपघात नेमका का झाला हे या दोन गोष्टींमधून कळू शकेल अशी तपास यंत्रणांना आशा आहे. ब्लॅक बॉक्समधील माहितीच्या आधारे कोणता डेटा तपासला जाईल आपण पाहूया. विमानाच्या इंजिन ब्लेडचं तापमान किती होतं, विमान जमिनीवर आदळण्याआधी इंजिन बंद की नंतर ते झालेलं होतं याची देखील माहिती घेतली जाईल. विमानानं टेक ऑफ घेतल्यावर एटीसीशी संपर्काबाबत जी माहिती आहे ती देखील कळू शकेल. अपघाताआधी एटीसीला कोणता संदेश पाठवला, त्यावर काय उत्तर आलं हे देखील तपासलं जाईल. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर विमानाचा black box यंत्रणांच्या हाती आला. अपघाताच्या कारणांपर्यंत.